ए
ए!
ए
ए!
काय बेकर देतोय?
ए! ए!
खाऊन आलास ते?
काय रे?
काय रे?
काय रे?
काय काय बोलतो?
मी द्वारकाधीश बलरामाच्या वतीनं या कर्दळी वनात ज्या मरकटानं या कर्दळी वनाची नासधूस केली त्याला करण्यासाठी
हा ए जरा थांब, जरा थांब, जरा थांब. मी तुला काय विचारलं? अरे तुझं मी नाव विचारलं, मग तू नाव ना सांगता हे फिरून फिरून वर्षाला का बोलतोय?
याला काय
काय ते?
माझं नाव गरुड.
हा तुझं नाव गडू
गरुड नाही, गरुड.
तर हा गरुड गरुड. आता इथे कशासाठी आलाय?
त्या मरकटाला शोधण्यासाठी सापडला त्याला समजवणार, समजून ऐकणार नाही तर त्याला पकडणार आणि द्वारकापर्यंत नेणार.
गरुडा, ज्याच्या शोधार्थ या कर्दळीवनात तू आलायस तोच मरकट मी तुझ्या समोर आहे. या कर्दळीवनात तू आलाय तो मरकट तुझ्या समोर उभा आहे. मीच तो.
तो मरकट माझा तू
होय होय,
मरकट अंगुष्ठाभर मरकट हे सारं कर्दळीवन नाजूक तू केलाय. बाबा रे, या गरुडाची तुला विनंती आहे, हे कर्दळीवन सोडून दुसरीकडे जा.
ठीक आहे, मान्य, पण माझी अट आहे.
अरे
माझी अट आहे.
अशी कोणती?
मी एक कर्दळी वन सोडून जाईन, पण ज्याच्या वतीनं तू इथं आलायस त्याच्यापर्यंत जायचं, त्याला जाऊन सांगायचं ज्या कर्दळी वनाचं मरकट आलाय त्यानं संदेश पाठविलाय, तुमचं नाव बदला, राम बोल करा, हे कर्दळी वन सोडून मी जाईन.
नाव बदलणार राहिला बाजूला, तुला शासन प्रथम घडवे आणि तुला द्वारकापर्यंत घेऊन जाईल.
ए गरुडा, तुला काय हा मरकट म्हणजे सामान्य नव्हे. अरे मला बंधवान करणं म्हणजे स्वतःच्या प्राणाला आहुती देणं असं आहे.
ए! या गरुडाला आजपर्यंत असा योद्धा भेटला नाही गरुडाला शासन करणारा.
अरे गरुडा, आतापर्यंत तुला हरवणारा कोणी योद्धा मिळाला नाही आणि हा तुला शक्तीचा, हा तुला स्वाभिमान आहे. या गरुडाचं गर्व हरण करीन त्याचवेळी हा मरकट नाव सांगेल.
अंगुष्ठभर मरकटतोय. या गरुडाच्या पंखानं या अंगुष्ठा मरकटाला कुठला कुठला फेकून देईल.
पण मला या पंखानं फेकण्यापूर्वी हे तुझे दोन्ही पंख जागच्या जागी छेदले जातील.
एवढ्या पुढं करणारा हस्त जागच्या जागी तोडल्या जातील.
मग मला सुद्धा पाहायचंय हे माझे हस्त का कोणत्या प्रकारे तोडतोय.
हे प्रत्यक्षाला प्रमाण कसं?
काही न मागे कोणासी, काही न मागे कोणासी, तोची आवडे देवासी, तोची आवडे देवतयासी म्हणावे, देवतयासी, देवतयासी, देवतयासी म्हणावे, त्याचे चरणी लीन व्हावे, त्याचे चरणी लीन व्हावे, तुझी आवडे देवासी. आ.
काय पण मरकटाचे पराक्रम सुंदर. हे मरकटा, असं कर, हे कर्दळीवर तुझा असा समज, वाटेल तेवढी फळं खा.
हे गरुडा, किती फळं खावी, इथे किती दिवस राहावं?
काय काय?